हे बघा, खूप छान वरण आहे, मुगाचं वरण आहे आणि खूप टेस्टी लागतं. हे नक्की ट्राय करून बघा तुम्ही नक्की. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुगाचं वरण कसं बनवतात ते दाखवणार आहे. हे बघा, मी डाळ घेतलेली आहे सालट्याची, बघू शकता तुम्ही. आता हे आपल्याला याच्यामध्ये कुकरमध्ये टाकायचे आहे आणि स्वच्छ पाण्याने 2-3 वेळेस धुवून घ्यायचे आहे. हे बघा, सालट्याच्या खूप छान लागते हे वरण. हे बघा, आता डाळ आपली चांगली शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त लगे वाफ कशी आलेली आहे. आता थोडीशी आपल्याला सालटे काढून घ्यायचे आहेत. आता बघा, हे मी छान छान घाटून घ्यायचं आपल्याला. तुमच्याकडे घाटणी असेल तर घाटू शकता. हे पळीनं सुद्धा छान शिजली ना, त्याच्यामुळे छान शिजून जाते व्यवस्थित आहे. बघा, काहीच घाटायची गरज नाही, फक्त आपल्याला डाळ चांगली शिजून घ्यायची आहे आणि मस्त घाटून घ्यायची. छान घाटून घेतलेली आहे मी डाळ, ते बघू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये काय काय टाकायचं हे बघा. लसण मी छान बारीक चिरून घेतलेला आहे. हिरवी मिरची आहे 2-4, म्हणजे आहे 2-4च्या वरच आहे. आणि कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे आणि सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. आता लाल तिखट आहे, हळद आहे आणि लाल तिखट तुमच्या तिखटनुसारच घ्या, बाकी जास्त तिखट नका, तुम्हाला जसं लागेल तसं. तर आता मी तेल टाकलेलं आहे पातेल्यामध्ये. तर आता गॅस वाढवणार आहे आणि मोहरी आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. आता मी मोहरी याच्यामध्ये घातलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला तडतड वाजल्यानंतर जिरे घालायचे आहेत. थोडेसे जिरे जास्तचे घालायचे, की टेस्ट खाण्यामध्ये खूप छान लागते, त्याच्यामुळे जरा जिरे जास्त घालायचे. त्याच्यानंतर आपल्याला मस्त थोडं झाकण ठेवायचे, सगळे जिरे तर आता बघा छान कमी गॅस केला. आता बघा सगळं तडतड तडतड झालं ना, थोडंसं हलवायचं आपल्याला असंच आणि नेमकीच थोडं जपूनच करा हे, की मिरच्या खूप उडतात ना त्याच्यामुळे. आता आपल्याला लाल तिखट घालायचं आहे नेमकी आणि फक्त आपल्याला हलवून घ्यायचं आहे फक्त. आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर हलवायचं आहे.
आता तुमच्याकडे किती हे बघ, आता मस्त लगे आपल्याला आता ही डाळ आपली घातलेली आहे ना, त्याच्यामध्ये टाकून घ्यायची सगळी. हे बघ, आणि या फोडणीमध्येच आपल्याला डाळ मिक्स करून घ्यायची आहे, पाणी नाही ॲड करायचं आताच, फोडणीमध्येच. आणि गॅस वाढवायचा आहे थोडासा. त्या फोडणीमध्ये कसं सगळं मिक्स झालं पाहिजे आणि त्याची टेस्ट छान उतरते डाळीमध्ये पटकन. आणि नंतर पाणी आपल्याला छान टाकायचं आहे. आता कुकर आपलं डाळीचं आहे, ते वेस्ट नाही करायचं कोणतं पण. तर हे मी याच्यातच टाकणार आहे. आता आपल्याला पाणी तुम्हाला जर जास्त घट्ट करायची तर घट्ट पण करू शकता, पातळ करायची तर पातळ पण करू शकता. चुरून खायचं असेल तर चुरूनसुद्धा पोळी खूप छान लागते याच्यासोबत. नक्की ट्राय करा तुम्ही. आणि मस्त आपल्याला हलवायचं आहे. आता मी थोडंसं अजून पाणी घालणार आहे, का की चुरून म्हणलं ना खूप छान लागते वरण, आणि भातासोबत भाकरीसोबतसुद्धा छान लागते. तर मी पाणी ॲड करणार आहे. आता मी पाणी थोडंसं याच्यामध्ये टाकणार आहे, जास्त नाही. आता हे छान आपल्याला इतकं उकळू द्यायचं ना, खूप उकळताच छान वरण लागतं. त्याला असं लवकर बंद नाही करायचं आपल्याला, वरण उकळलं की लगे नाही. याची 2-3 उकळ्या मस्त खळखळ आलं तरच त्याची टेस्ट बघा खाऊन तुम्ही, खूप भारी लागते. आता मी मीठ टाकायला याच्यामध्ये. आता थोडीशी कोथिंबीर तुम्हाला टाकायची तर तुम्ही टाकू शकता, असं काही नाही. हे बघा वरण आपल्याला असं उकळतं पाहिजे आणि छान उकळून घ्यायचं. खूप वेळ उकळून घेतल्यानंतर याची टेस्ट बघा तुम्ही खाऊन. आणि असंच 10 म्हणजे 5 मिनटं तरी तुम्ही उकळता असं ठेवा, खूप टेस्ट भारी लागते. नक्की ट्राय करा तुम्ही हे. हे बघा वरण आपलं झालेलं आहे. मी आता बंद करणार आहे गॅस. आता हे बघू शकता तुम्ही किती किती छान झालेलं आहे वरण. काहीच पातळसुद्धा नाही, घटसुद्धा नाही, मीडियम आपल्याला वरण करायचं आहे. ते जर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. आणि हे वरण खरंच मुलांना चुरूनसुद्धा द्या, खूप खूप छान लागतं. नक्की ट्राय करा.